Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जाडर बोबलाद ता.जत येथे एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन योजनेअंतर्गत पाणलोट रथयात्रेचा शुभारंभ आज करण्यात आला. यावेळी जतचे प्रांताधिकारी श्री अजयकुमार नष्टे, संखचे अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रांताधिकारी श्री अजयकुमार नष्टे म्हणाले की पाणलोट विकास घटक प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना जत तालुक्यातील जाडर बोबलाद, उडगी, बालगाव, बेळुडगी आदी गावात या रथाद्वारे शेतकऱ्यांना पाणलोट क्षेत्र म्हणजे काय याचा उद्देश शेतकरी यांना पटवून सहभाग करून माहिती देण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी संखचे अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास यांनीही शेतकऱ्यांना पाणलोट क्षेत्र विकास याबद्दल माहिती दिली. यावेळी रथाद्वारे चित्रीकरण दाखवण्यात आले. तसेच यावेळी वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन जाडर बोबलाद ग्रामपंचायत व जिल्हा परिषद माजी शिक्षण सभापती श्री तमनगौडा रवी पाटील यांनी केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बसवेश्वर पाणलोट समिती अध्यक्ष रामलिंग निवर्गी होते. कार्यक्रमास कृषी अधिकारी श्री गणेश श्रीखंडे, जलसंधारणचे माननीय श्री अनिल पाटील, तालुका कृषी अधिकारी श्री प्रदीप कदम, तसेच बसवेश्वर पाणलोट समिती अध्यक्ष सचिव श्री शिवानंद चनगोंड आदीसह उडगी, बालगाव, जाडर बोबलाद येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाण्याचं सिंचन क्षमता ही चांगल्या पद्धतीनं राबवलेली आहे आणि देशामध्ये इस्रायलचं नाव हे प्रगतशील शेतीमध्ये, म्हणजे विकसित शेतीमध्ये घेतलं जातं, नाव हे घेतलं जातं. अशा पद्धतीनं आपल्यालाही सर्वांना काम करायचं आहे. आता <clears throat> जो आपल्याकडे महाराष्ट्र शासनाचा 100 दिवसाचा कृती कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये कार्यशील गतिमानता अभियान या कार्यक्रमात आपल्या जत तालुक्यामध्ये दुष्काळी भाग असल्यामुळे आम्ही जिथं शक्य असेल तिथं आपल्याकडं जवळपास 9 तलाव आहेत, तर त्या <clears throat> 9 तलावामध्ये जिथं काही अडचणी नाही आहेत अशा ठिकाणची आम्ही पाहणी करून इरिगेशन विभाग असेल आणि आम्ही म्हणजे तसं <clears throat> आपले आदरणीय प्रांत साहेब, आपले EGS Shinde साहेब आणि आम्ही अपर तहसील कार्यालय यांच्या वतीनं पाहणी करून त्या भागातील तलाव हा म्हणजे तलावातील गाळ हा काढण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. गाळमुक्त तलाव अशा पद्धतीने आम्ही एक संकल्पना राबवत आहोत, जेणेकरून म्हैसाळचं जे काही पाणी येईल त्याचं स्टोरेज जास्त प्रमाणात, म्हणजे जी पाण्याची साठवण आहे ती जास्त प्रमाणात होईल, असा आमचा एक संकल्प आहे आणि तो आम्ही करत आहोत. आणि त्या पद्धतीनं आम्हाला ह्या लोकसहभागातून हा कार्यक्रम आहे. तर <clears throat> जे काही पाणलोट यात्रा असेल तर त्याला सर्वांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य करावं आणि आपण सर्वांनी दुष्काळावर मात करावी, एवढंच या निमित्ताने मी आज इथं सांगू इच्छिते.
धन्यवाद.
माजी सभापती रवी तमनगौडा पाटील साहेब, त्याचबरोबर उपविभागीय कृषी अधिकारी श्रीखंडे साहेब, अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास मॅडम, तालुका कृषी अधिकारी कदम साहेब, उपविभागीय जलसंधारण अधिकारी पाटील साहेब आणि याचबरोबर व्यासपीठावर असलेले सर्व उपस्थित मान्यवर, आपण सर्व जाडर बोबलाद गावचे रहिवासी आणि सर्व पत्रकार बांधव. खरं तर वॉटरशेड म्हणजे काय ही प्रास्ताविकामध्ये सांगितलेली संकल्पना फार आवडली मला, की वॉटरशेड म्हणजे असं की नैसर्गिक प्रवाहानं एकत्र, जिथे कुठल्याही प्रकारे मानवनिर्मित नसतं, ज्या नैसर्गिक प्रवाहानं एकत्र येणारं पाणी जिथं साचतं, जिथला तो एरिया आहे, तो सगळ्या एरियाला आपण पाणलोट म्हणतो. आणि या पाणलोटाचा विकास करायचा आहे आणि तो कशा पद्धतीने करायचा आणि का करायचा याची जनजागृती करण्यासाठी ही यात्रा मुख्यत्वे आलेली आहे. खरं तर पाणलोटाचा विकास का करायचा, त्याच्या मागे कारण आहे. आपण बघतोय जत तालुका फार दुष्काळी आहे. दरवर्षी आम्ही विचार करतो की जत तालुक्यामध्ये एप्रिल मे आला की आमच्याकडे पहिली सगळ्यात जास्त समस्या असते ती म्हणजे टँकर द्या. साहेब, आम्ही गावाकडचे लोक आले आमच्या ऑफिसला की एकच मागणी असते, साहेब, आमचा टँकर तेवढा कधी मंजूर करताय. ही आपली वारंवारची परिस्थिती आहे, वर्षानुवर्षाची परिस्थिती आम्ही बघतोय. मागच्या वर्षी आपल्या जत तालुक्यामध्ये 96 टँकर्स लागले होते. एवढी मोठी म्हणजे आपल्याला पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, मग शेतीची तर काय परिस्थिती असेल विचार करा आपण सगळे. आणि मग हे सगळं कुठेतरी बदलायचं असेल तर पथनाट्याच्या माध्यमातून सांगितलं की पाणी अडवा, पाणी जिरवा. धावणारं पाणी आहे ते थांबलं पाहिजे, धावणाऱ्या पाण्याला चालायला शिकवलं पाहिजे, चालणाऱ्या पाण्याला थांबवायला शिकवलं पाहिजे आणि थांबणाऱ्या पाण्याला मुरवायला शिकवलं पाहिजे. ही जी संकल्पना आहे ही खरं तर आपल्या सगळ्यांच्या मनामनामध्ये रुजली पाहिजे, डोक्यामध्ये भिनली पाहिजे आणि हे सगळं कशा पद्धतीनं करायचं हे देखील आपण बघितलं पाहिजे. आपण म्हणजे पाणलोट विकास कसा करावा याच्यासाठी आमच्या एक, म्हणजे आम्ही ट्रेनिंगला असताना एक सरांनी उदाहरण दिलं होतं. आपण लहान बाळाची गुटी करतो म्हणतो किंवा बाळाची मालिश करतो म्हणतो. मालिश करताना आपण काय करतो? त्याच्या टाळूपासून पायापर्यंत त्याचा मालिश करतो, बरोबर आहे का? तशा पद्धतीनं पाणलोटाचा विकास करायचा आहे, म्हणजे माथा टू पायथा.
सुरुवातीला जर आपण पायथ्याचं काम केलं आणि माथ्यावरून येणाऱ्या पाण्याचा जर काही उपचार नाही केले तर त्याचा काय उपयोग आहे का? तो शास्त्रशुद्ध पद्धतीनं झालं पाहिजे. माथ्यावर जे काही उपचार करणं अपेक्षित आहे, जसं CCT आहे, ते पाणी जे वाहत येणार आहे ते कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि मग खाली पायथ्यापर्यंत त्याचे उपचार केले पाहिजे. अशा पद्धतीनं जर पाणलोटाचा विकास झाला, शास्त्रोक्त पद्धतीनं पाणलोटाचा विकास झाला, तर त्या गावचं पाणी त्याच गावामध्ये जिरल, त्या गावची माती त्या गावामध्ये राहील, शेतामध्येच राहील. आणि मग या सगळ्यातून काय होणार आहे की आपण बघतोय आता इथं लावताना बघतो आम्ही, उन्हाळ्यात पावसाळ्यात पाऊस पडला की एक पीक घेतो आपण खरीपाचं किंवा रब्बीचं एखादं पीक होतं आपलं.
प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अंतर्गत पाणलोट विकास कार्यक्रम PMKSY घटक नंबर 2 अंतर्गत वॉटरशेड यात्रा आज या ठिकाणी आपले जतचे प्रांताधिकारी आदरणीय अजय कुमार नष्टे साहेब आणि आपले अपर तहसीलदार आदरणीय रोहिणी शंकरदास मॅडम आणि आपले उपविभागीय जलसंधारण अधिकारी पाटील साहेब आणि श्रीखंडे साहेब उपविभागीय कृषी अधिकारी, कदम साहेब तालुका कृषी अधिकारी, लांडगे साहेब आणि वर्मा मॅडम आणि या गावचे पाणलोट समिती सरपंच, या गावचे सुज्ञ नागरिक, बंधू आणि भगिनीनो, या ठिकाणी या पथनाट्यामध्ये अतिशय विस्ताराने या कार्यक्रम काय, मृदू व जलसंधारणाची काय कार्यक्रम आहे, वृक्षारोपण कसं केलं पाहिजे, बचत गटांचं कसं प्रोत्साहन आपण वाढवलं पाहिजे, शेतीपूरक उद्योगाला चालना कसं दिलं पाहिजे आणि माथा ते पायथा, आपले प्रांताधिकाऱ्यांनी माथा ते पायथा याची अतिशय विस्ताराने या ठिकाणी साहेबांनी सांगितलेले आहे. यामध्ये शेततलाव, आपलं या जलसंधारणाचे कामाचे अतिशय विस्ताराने आपले तहसीलदार मॅडमनी बोललेले आहेत. पण या ठिकाणी येडवे आपले गुरुजी या पथनाट्याचे, सर कन्नडमध्ये बोलावं लागेल इथं. नाही, तुमचं झालं, पण आमच्या लोकांना कळालं पाहिजे. हा, ಅದಕ್ಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶನಾಗ ನಮ್ಮ ಕೇಂದ್ರೀಯ ಕೃಷಿ ಮಂತ್ರಿ ಶಿವರಾಜ್ ಸಿಂಗ್ ಚೌಹಾಣ್ ಸಾಹೇಬ್ರದ ಒಂದು ಸಂಕಲ್ಪ. ನಮ್ಮದು ಅತಿಶಯ ದುಷ್ಕಾಳಿ ಪಟ್ಟ ಒಳಗ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಜತ್ ಪೂರ್ವ ಭಾಗದ ದುಷ್ಕಾಳಿ ಪಟ್ಟ ಒಳಗ ಜಲ ಸಂಧಾರಣದ ವಾಟರ್ ಶೆಡ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನಾಗಬೇಕು, ನಮ್ಮಲ್ಲಿ ದಾಳಿಂಬ ಲಾಗೋಡಿ, ಶೇತ್ ತಲಾವ, ನಾಲಾ, ಬಾಂಧ, ಸಿಮೆಂಟ್ ಬಂದಾರೆ, ಶೇತಳಿ, ಗ್ಯಾಬ್ರಿಯಲ್ ಬಂದಾರ, ಇವೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಾಗ ಅದಾವ. ಇದ್ರ ಲಾಭ ತಗೋಬೇಕಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಉಪವಿಭಾಗೀಯ ಕೃಷಿ ಅಧಿಕಾರಿ ಇರ್ಲಿ, ಕದಂ ಸಾಹೇಬ್ರು ಇರ್ಲಿ, ಪ್ರಾಂತ್ ಸಾಹೇಬ್ರು ಇರ್ಲಿ, ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬ್ರು ಇರ್ಲಿ, ಪಾನ್ಲೋಟ್ ನಮ್ದೊಂದು ಯಾತ್ರಾ ನಮ್ಮ ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಒಳಗೆ ಅತಿಶಯ ಶುರುವಾತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಒಟ್ಟು ಎಂಟು ಊರ್ ಅದಾವ. ಎಂಟು ಊರ್ ಪೈಕಿ ಪೈಲಾ ನಮ್ಮ ಊರ್.
कोट्यवधीचे साहेब इथं या ठिकाणी पाणलोटचे कार्यक्रम पूर्ण झालेले आहे मॅडम. लाभार्थ्यांना डाळिंबचे इथं सबसिडी मिळालेले आहे. प्रत्येकांची शेतामध्ये डाळिंबचे बाग उभा राहिलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला विनंती आहे, आता आपण अतिशय विस्ताराने, वेळ खूप झालेला आहे, ऊन वाढलेले आहे. पाणलोट कार्यक्रम काय, या कार्यक्रमाचा उद्देश काय, याचा आपण अतिशय विस्ताराने सांगितलेले आहे. का इथं या ठिकाणी पाणलोटची यात्रा झालेली आहे. पण साहेब, माझा ह्याच्या व्यतिरिक्त काही प्रांत साहेबांना माझं एक निवेदन आहे. साहेब, अतिशय दुष्काळी पट्ट्यातील पूर्वभाग आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.